डॉ.सुहेल मोहम्मद युसूफ शेख यांनी 2025-26मध्ये प्राध्यापक म्हणून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पारुल युनिव्हर्सिटी, वडोदरा, गुजरात आयुर्वेदिक संशोधनमार्फत आदर्श उत्कृष्ट प्राध्यापक पुरस्कार युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष व व्हाईस चान्सलर यांच्या हस्ते 5 सप्टेंबर शिक्षक दिनी प्रदान करण्यात आला. सदरचा पुरस्कार त्यांना पुणे येथील टिळक आयुर्वेदिक महाविद्यालय येथे उत्तम प्राध्यापक म्हणून सेवा केल्याबद्दल तसेच सहाय्यक प्राध्यापक इंटिग्रेट डर्मॅटॉलॉजिस्ट MD अगदातंत्र फॉरेन्सिक मेडिसिन टॉक्सिकॉलॉजी पदवी प्राप्त केल्याबद्दल त्यांना प्रदान करण्यात आला आहे. डॉक्टर सुहेल शेख यांचे 10वीपर्यंतचे शिक्षण मंडणगड तालुक्यातील नॅशनल हायस्कूल, लाटवण येथे झाले आहे. या यशाबद्दल त्यांचे प्राचार्य व स्टाफ तसेच पिताश्री सेवानिवृत्त मुख्याध्यापक, नॅशनल हायस्कूल मांदिवली, मोहम्मद युसुफ शेख व मित्रपरिवाराकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.